हॅलो, नमस्कार सखींनो, Ujwala's Kitchen Kattaमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. हे पहा, आज ही भाजी तुम्ही कधी खाल्ली का नाही, कधी केली पण नसेल रेसिपी या भाजीची. ह्या भाजीला अभयच्या शेंगा असं म्हणतात. हा रानमेवा आहे. याने ना आपल्या रक्तातील हिमोग्लोबिन वाढतं. ही आपल्या शरीरासाठी खूप चांगली आहे. तर हे बघा, ह्या शेंगा अशा जरा कवळ्या घ्यायच्या, अशा निब्बर शेंगा नाही घ्यायच्या. आणि मी ह्याचं ना दोन्ही बाजूची टोकं काढलेली आहेत. आणि आता ही आपण चिरून घेऊया. अशा बारीक बारीक चिरून घ्यायच्या. ही भाजी खूप पौष्टिक असते. अशा पातळ पातळ फोडी करून घ्यायच्या, खूप मोठ्या पण नाही करायच्या, जाड जाड. खूप चविष्ट अशी ही भाजी तयार होते. सर्व शेंगा मी अशा चिरून घेते आता. हे पहा, छान अशी भाजी अशी बारीक चिरून घेतलेली आहे, स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहे. लसूण पण ठेचून घेतलेला आहे 4-5 पाकळ्या. आता कढई गरम करण्यासाठी ठेवली आपण. तेल गरम होऊ द्यायचे. अर्धा चमचा मोहरी घालू, अर्धा चमचा जिरं घालायचे. जिरं मोहरी तडतडली का लसूण घालायचा ठेचलेला. छान असं परतून घ्यायचा लसूण. आता लसणाचा चांगला अर्क उतरला पाहिजे. हिंग घालायचा आहे. आणि हे ज्या शेंगा आहेत ना चिरून घेतलेल्या, अभयच्या शेंगा म्हणतात त्याला, चांगल्या अशा तेलामध्ये परतून घ्यायच्या. अशा तेलात परतून घेतल्या ना चव पण छान येते आणि पटकन शिजतात पण. चांगलं मी आता 2-3 मिनिटं परतून घेते या शेंगा. हे पहा, 2-3 मिनिटं झालेले आहेत परतून. छान असा वास सुटलेला आहे. भाकरी बरोबर, चपाती बरोबर छान लागते ही भाजी. खरं खायला पाहिजे अधूनमधून ह्या अशा भाज्या, रानभाज्या.
आपल्या आरोग्यासाठी खूप चांगले असतात. आता बाकीचे मसाले पण आता घालून घेऊया. हा माझा होममेड मसाला आहे, मी घरी बनवलेला. 2 चमचे घातलाय मी. 1 चमचा धना पावडर घातली आहे. हळद घालायची आहे. चवीनुसार मीठ घालायचे. आता हे सर्व आपण असं व्यवस्थित मिक्स करून घेऊ. मसाले पण चांगले तेलात फ्राय झाले पाहिजेत, तोपर्यंत हलवायचे मस्त. 2-3 चमचे शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे. भाजलेला शेंगदाण्याचा कूट घालायचा म्हणजे छान चव येते. हे पहा, आता व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता पाणी घालूया. आता याला 5 ते 6 मिनटं तरी लागतील त्या शेंगा शिजण्यासाठी. मध्यम गॅस करायचा आहे आणि झाकण ठेवून शिजू द्यायचे. हे पहा, आता झाकण काढून घेतलंय. एकदम मधून हलवून घ्यायचं, अधून मधून हलवायची जरा भाजी. आता पुन्हा झाकण ठेवते आणि शिजून देऊया. ही पहा, आपली भाजी तयार झालेली आहे शिजून. सुकी भाजी बनवलेली आहे. आपली ही भाजीची रेसिपी तयार. आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा, म्हणजे तुम्हाला रोजचे माझे व्हिडिओ पाहायला मिळतील. रेसिपी तयार.